धामणगाव रेल्वे तालुक्यातील सर्व भाजीपाला उत्पादक शेतकरी बांधवांनी आमदार प्रताप अडसड यांची भेट घेऊन एक महत्त्वपूर्ण व जिव्हाळ्याचा प्रश्नासंदर्भात निवेदन सादर केले. बुधवार व रविवार या बाजाराच्या दिवशी भाजीपाला हर्रास लिलाव रात्री तीन ते पाच या अत्यंत गैरसोयीच्या व त्रासदायक वेळेत घेतला जात असल्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. पहाटेच्या वेळेत बाजारात उपस्थित राहण्यासाठी शेतकऱ्यांना रात्रीच घराबाहेर पडावे लागते. त्यामुळे आरोग्य सुरक्षितता आणि वाहतुकीच्या समस्यांचा सामना करावा लागत आहे. यासोबतच हर्रास होणाऱ्या जागेबाबतही सतत अडचणी निर्माण होत असून अपुरी सुविधा, जागेचा अभाव, गोंधळ व असुविधा यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. भाजीपाला उत्पादक शेतकरी दिवसभर कष्ट करून पिकवलेला माल योग्य वेळेत व योग्य दरात विक्रीस लावण्यासाठी येतात. मात्र सध्याच्या वेळापत्रकानुसार त्यांना मानसिक, शारीरिक व आर्थिक त्रास सहन करावा लागत आहे. या सर्व बाबींचा विचार करून हर्रासची वेळ रात्रीऐवजी सकाळच्या वेळेत बदलण्यात यावी, तसेच हर्राससाठी निश्चित व सुसज्ज जागा उपलब्ध करून देण्यात यावी असे ठाम व स्वस्त मागणी शेतकरी व बांधवांनी केली आहे. तसेच हर्राससाठी निश्चित व सुसज्ज जागा उपलब्ध करून देण्यात यावी असा ठाम व रास्त मागणी शेतकरी बांधवांनी आमदार प्रताप अडसड यांच्याकडे केली आहे. आमदार प्रताप अडसड यांनी शेतकरी बांधवांचे म्हणणे शांतपणे ऐकून घेतले व त्यांच्या अडचणींची पूर्ण जाणीव असलेले सांगितले. या विषयावर संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून लवकरात लवकर योग्य मार्ग काढण्यात येईल, तसेच शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय लवकरात लवकर घेण्यात येईल असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. maharashtra T V twenty four करिता सचिन करडे, अमरावती.